Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
वडारवाडीतील पांडवनगर येथे 2 ठिकाणी सुरू असलेल्या जुगारावर चतुर्शृंगी पोलिसांनी छापा टाकून 10 जणांवर गुन्हा दाखल केलाय. पांडवनगरमधील जनसेवा सांस्कृतिक हॉलच्या पाठीमागे टेकडीच्या बाजूला तसेच पांडवनगरमधील साईबाबा मंदिरासमोर हे जुगार अड्डे सुरू होते. पोलिसांनी शनिवारी दुपारी त्यांच्यावर कारवाई केली. पांडवनगरमधील साईबाबा मंदिरासमोर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर प्रकाश रेणुसे, राजू खान, प्रल्हाद अडागळे, ज्ञानेश्वर ढाके, मनोज धोत्रे, श्याम राऊत तसेच टेकडीच्या बाजूला सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरील मिथुन दास, बबलू कुमार पंडित, अब्दुल अन्सारी, अमीर मुलानी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. हे सर्वजण 3 पत्ती रम्मी जुगार खेळत होते. पोलीस हवालदार अमोल शिर्के तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.